हॅलो हाय नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते.
गाडीच्या
किती वेळ गाडी चालवायचं रे? हम्म?
चालवायची
नको, वेट आहे गाडीचं, पाडशील तू.
गाडी गाडी गाडी.
राहू दे बाळा.
झाली चालू
झाले का?
झाली.
चला
येतो चल.
थांबा ईश्वर. बरं असू द्या, ते थांबा एक मिनटं.
बॅग घे की.
गाड्या बघ. हां आले, थांबा.
ऐश्वर गाडी येते का नाही? दमाने घेऊन ये,
शिकला गाडी.
दमाने घेऊन ये गाडी. नाही अजून वेट जमलं पाहिजे ना त्याला, अजून वेट सहन होत नाही ना, त्यामुळे मी त्याला गाडी देत नव्हतो ग.
हा बसू का मी?
तिथं बरोबर राऊंड आणून दे की मला.
वर वर नाही, वरती नाही जायचं.
तिथनं तिथनं आलो कुत्रे.
बरं ये ये उद्या.
वेळ चाललाय बाबू.
उद्या म्हणताय रोज काल पण
बरं उद्या अजून आजच्या दिवस नको, बस थांब. चला
आलो की रे.
हळू स्लो. गाड्या येतात बरं का बाबू, फास्ट नेऊ नको. वळवतोय कशी बघा की, सारखा बघ.
त्यानं मी त्याला म्हणत होतो तू गाडी घेऊ नको का की तुला वजन झेपणार नाही गाडीचं.
हां भीती वाटते ना, तेच की. काय कर
कसं आहे मोठी वाहनं टर्निंग वर ही गाडी अजून त्याला जमत नाही, त्याला थोडे अजून बॉडी बिल्टअप केली पाहिजे त्याला स्वतः.
आला की, पण पाठीमागनं गाडी आली मोठी आणि फास्ट येतोय हो अजून, एवढं व्यवस्थित येत नाही, फास्ट येतोय एकदम
दमानी आहे
स्लो. <laughs> डॅडी काळजी करत होते. बस चला.
गाडी अशी थांबून लगेच उतरायचं नाही बाबू, गाडी येते.
नाही मला येते की नाही?
हो चांगले येते येते, चला.
इथंपर्यंत आलतो बा आम्ही.
बसलेस ना व्यवस्थित? व्यवस्थित बसलेस ना?
कितीतरी महिन्यानंतर यांच्यासोबत आज गाडीवरती प्रवास करते मी. खरंच खूप छान वाटत होतं. क्लायमेट पण छान होतं आणि जास्त ऊन पण नव्हतं. निसर्गाचा आनंद घेत घेत आता घाटामधून असंच आम्ही विट्याला निघालो आहे. जवळपास एक तीस किलोमीटरचा प्रवास आहे, त्यामुळे गाडीवरतीच निघालो आहे. तर दवाखान्यासाठी निघाले मी. कालच्या ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलं होतं. आणि हा जो घाटाचा रस्ता आहे हे पाहून तुमच्या लक्षात आलं असेल की इथं आम्ही रील्स काढण्यासाठी आलो होतो आणि तेव्हा काय झालं होतं.
तो ब्लॉग जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा, त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तेव्हा नुकताच मी ब्लॉग चॅनल सुरू केला होता, तेव्हाचं ते शूटिंग होतं. खरंच खूप धमाल पण आली होती. आणि <laughs> इथं घाटामध्ये आम्ही रील्स का काढले नाही हे सुद्धा तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेल. गावाकडचं निसर्गरम्य वातावरण एवढं छान वाटतं आमच्या इकडे, खूप करमण्यासारखं आहे. आणि आता मी इकडे गावाकडे आल्यामुळे तुम्हाला जास्त करून इकडे गावाकडचेच व्हिडिओज पाहायला भेटतील. पुण्यामध्ये असताना तिथले व्हिडिओ पाहत होता तुम्ही. तर जर कोणी चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे प्रत्येक येणारे नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला नक्की पाहायला भेटतील. इथे विट्यामध्ये पोहोचलो आहे आम्ही आणि हॉस्पिटलच्या जवळजवळ आलो आहे. तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा.
असं जायचं माहेर हॉस्पिटल. आज the grand.
ठेवा किती
कुणाला म्हणलं स्वेटर घे उचलू असतो.
रिपोर्ट माझे फाईल काढ वरती बाबू. आलो इथं हॉस्पिटलमध्ये, तर आतमध्ये निघालो आता. मला पण दे पाणी जरा.
येते शूटिंग.
सकाळी जरा लवकर आलं असतं तर झालं, लेट झालाय ना.
म्हणजे आता वेळ आहे. मग आपण तिथनं जाऊन यायचं ते एक्झिबिशन आहे.
ना हा चालतं जरी साडेपाच पर्यंत साडेपाच आल्याला नंबर भेटेल ना आम्हाला, त्यानंतर जायला
नाही नाही, काय झालेलं आहे, त्यांचं ऑपरेशन, हार्ट ऑपरेशन झालेलं आहे चार महिन्यापूर्वी आणि मागच्या दोन महिन्यापासून थोडं सिरियस. मला पर्सनली राहुल सावकार डॉक्टर त्यांनी घेतला ह्या मॅडमला स्पेशलिस्ट.
नंतर आम्हाला लगेच नंबर वेळ लागणार आहे ना.
तास दीड तास मॅडम गेले, ती डॉक्टर मॅडम गेले वरती. ते म्हणलं ते तास दीड तास लागले.
आता दीड तास तिथं थांबून तर काय करायचं, तोपर्यंत मग अण्णांची औषधं घेऊ.
आपण डॅडींचे औषध घेऊ आणि एक ते हे एक्झिबिशन पण बघून येऊ.
हा चालेल चालेल, जायचं इथं जरा.
मॅडमना यायला वेळ आहे तोपर्यंत म्हटलं अण्णांची औषधं तरी घेऊन यावीत, त्यासाठी निघालोय आता.
गाडी इथं थांब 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 माणूस
म्हणजे आतमध्ये जायचं का मेडिकल मधून आणायचं?
इथं इथं आत मेडिकल आहे.
हं या घेऊन मग. चल.
तर इथं डॅडींची ट्रीटमेंट इथं चालू केली आहे. मागच्या महिन्यात नेलेलं होतं.
हा हा
मग डॅडी म्हणले आता चाललाय तर अजून गोळ्या घेऊन या. मग माझ्या मग औषध गोळ्या घेऊन जाया त्यांच्या.
हम्म. इथं आणलं होतं का अण्णांना?
हो, इथं आणलेलं.
हो. आतमध्ये चिठ्ठी दिली आहे का?
हा जाबो जाबो वही तो मेन है
अण्णांच्या गोळ्या घेण्यासाठी थांबलोय, तर इथं आतमध्ये चिठ्ठी दिली, गोळ्या द्यायला लागल्या.
वही तो आओ का लेट झालं तर चालेल.
एक पाच दहा मिनिटं.
हिरो बुलाही आऊ अहो एक भाव काही हो.
दहा मिनिटं लागतील म्हटले, म्हणून त्यामुळे इथं बसलोय आम्ही. ऐश्वर पण आहे या बाजूला. ऐश्वर बाब आपल्याला बोलले का?
हा.
अर्धा तास झालं अजून गोळ्या देतात, बसून बसून कंटाळा आला.
नाही, विषय नाही, पडत नाही, पडत नाही, पडत नाही.
सगळं डिलीट बनवतो.
परत म्हणजे महिन्यात किती लक्ष
अहो बसून बसून कंटाळा आला. किती वेळ लावला त्यांनी तेवढ्या गोळ्या द्यायला?
आज
एक गोळी कुठली सापडत नव्हती ना.
एक गोळी सापडत नव्हती, त्यांनी शोधून शोधून काढली ती. असू दे ना, बाहेर तर कुठं मिळाते मिळते नाही मिळत नाही.
कंटाळा आला बसून बसून. काय म्हणताय?
उषाताईंना फोन कर आणि एक्झिबिशन कुठं आहे ते विचार फक्त. मायणी रोडला आहे पण नक्की कुठं आहे विचार ॲड्रेस.
हा विचार. तुम्ही चहा घ्या, चहा घ्या अगोदर. नाही घ्या तुम्ही, मग नको
तू तू काय घेणार? कोण एक
नको, सारखं कुरकुरे पाहिजे, तेलकट. हा तेलकट नको.
फोन घेऊ
मी विचारते कॉल करून त्यांना अगोदर.
विचार.
ऐश्वर सर.
कॉल केला का?
हो केला की ते मायणी रोडचा ऍड्रेस सांगितलाय त्यांनी.
कॉल केला? मायणी रोड इकडे आहे.
हम्म, जाऊया की चला. खूप छान असं एक्झिबिशन आहे आता.
दाजींना पण म्हणा, त्यांना पण म्हणा.
एक्झिबिशन आहे तिकडे चाललोय आम्ही.
छान म्हणजे आम्हाला नाही माहित नाही, गावातले म्हणले हाय एक्झिबिशन, मग आल्यासारखे बघून जावा म्हणून.
हा हा नाही तिथं गेल्यानंतर मग डायरेक्ट दाखवता येईल ना.
टोपी नाही घातली
हे नाही का ते फाईल मध्ये होती की फाईल मध्ये ठेवलेली फाईल ठेवली का हो तुम्ही? नाहीतर गडबडीत राहायची. फाईल कुठे आहे बघा दवाखान्याची.
कुठली फाईल
ही ना.
हा तीच की मग. हा घ्या.
घेऊ का? मग ते फुगाई दिसतोय बघ आपलं का?
नाही नाही नाही
दड दड वर खाली वर खाली होते. अलीकडेच आहे म्हटले होते त्या गेट पशी,
मग आता कर घे. मग गेट पशी म्हणजे हीच की ग.
आतमध्ये असणार आहे.
लांब चांगलं दिसत लांब.
हम्म.
एन्जॉय करू.
काय एन्जॉय करायचं आता. चला ठेवलं का डिकीत सगळं? काय झालं ऐश्वरला आता? चला
बघ मागे.
काय तर खाऊ वाट
गाडीवर वाऱ्याने होते तर.
त्यांच्यातली भेळ मस्त.
बरं ठीक आहे, जाताना घेऊया. चला एक्झिबिशन पाहण्यासाठी आलोय.
हो, बळीराजा कृषी व पशुपक्षी प्रदर्शन एवढंच सांग.
हॉस्पिटलमध्ये अजून वेळ आहे तरी एक दीड तास तरी थांबावं लागणार. मग तिथे कुठं थांबत बसायचं, त्यापेक्षा आम्ही इकडं एक्झिबिशन पाहण्यासाठी आलोय. आणि आमच्या गावातल्या बचत गटाच्या ज्या महिला आहेत त्यांनी सुद्धा इथं स्टॉल लावलाय. तर बघूया आता आतमध्ये निघालोय. ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. चला
कुठं तर असतील ग.
ह्या साईडला ना?
नाही, असं स्टॉल बिल लावला असतं तरी.
हां हां तरी गर्दी नाही ना?
नाही झालं ना, आज फायनल डे संप संपलंय स्टॉल सगळं.
होय. आजचा फायनल डे आहे त्यामुळे गर्दी नाही काय. <laughs> तिकडं थांबले ते, आपण इकडं शोधतोय.
आता एक्झिबिशन आहे म्हणल्यावर हे माहित आहे, इकडं तिकडं होतच असते ना.
हा तेच की. ते काय तिकडून हात करते त्या बाजूला, त्या साईडला आहेत.
आणि झाले ना, आज फायनल डे, आता ऑलमोस्ट साडेचार पाच वाजले ती संपले, वेळ झाले.
हम्म, वेळ झाला. ओके.
आता सगळ्यांचं पॅकिंग चाललंय, सगळं रिटर्न घेऊन जायचं. पाच दिवसाचा जो का होता एक्झिबिशन प्रदर्शन, ते पूर्ण संपुष्टात आलं.
हम्म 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 हम्म.
आमच्या गावातील बचत गटातील महिलांनी या बाजूला स्टॉल लावलेला आहेत. तिकडं निघालोय आम्ही आणि या पुढचा जो व्हिडिओ आहे तो उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल, कारण व्हिडिओ खूपच मोठा होतोय त्यामुळे ब्लॉग मी आजचा इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.